यांच्या संग पण बोलले, ते गेले आता. घर दाखवायचं होतं ते. <laughs> त्यांचं घर बघायला आलते. मस्त घर बांधले त्यांनी बघा तिकडचं. तर मी नाही बघितले, बघितले असतं तर शूट केले असते. त्यांना खडकीला जायचं, खडकीला राहतात, तर चला म्हणत होते, परत म्हणलं जाऊ, तुम्हाला उशीर होईल. आणि बघा इथं आंब्याचं झाड वगैरे किती छान लावले बघा ना. आंब्याचं झाड आहे आणि शनी आपल्या शनिदेवाला वाहणारे ते काय म्हणतात तो आपलं हनुमान देवाला. थांबा दाखवतो तुम्हाला, दिसले का?
तसं मी म्हणलं ते इंस्टाग्रामवर तर कोणाची भेटत आणि तुमचं काय येत नाही असं म्हणत होते.
हे बघा इथं पण पान आहेत. हे बघा दिसले का, किती छान आहेत बघा ना. तुळस वगैरे आहे आणि पपई बघा. अरे लय बोलके तो, लय वाढ पण. आणि हे बघा कोरफड
नाही, त्यांना तिकडे घर घेतलंय, आता म्हणतात विकायचं काढलं.
आणि हे जास्वंदाचं झाड यांचं आहे बरं का, आमचं नाहीये, यांचं घरी आहे. आणि हे मोगरा आहे, हे बघा मोगरा आले पण. हे बघा
विकणार आहे.
कढीपत्ता घेते मी आता तिथनं थोडंसं. बघा तिकडं कढीपत्ता लागलेला आहे. आवी थांबली त्या साईडला. हे बघा, चला इथं एक व्हिडिओ शूट करते मी. तर फायनली आम्ही त्या मावशीच्या घरी आलो बघायला. ते गेल्यात, त्यांना मस्त ते ताईंच्या इथं होती चावी. तर हे बघा हे काय बघा, दररोज कुणाचं घराचं दर्शन देतो बघा.
बाहेर नाही वाटत
कुलूप आहे का बाहेर? हा, तर कुलूप आहे. तर हे एक छोटा रूम आहे, एक गुंठ्याचा का हे एक रूम आहे. हा, आणि हे किचन आहे. आमचं नाही बरं का, पप्पाचं आहे.
ए, इथं मोहरी आहे.
संडास बाथरूम
मोहरी दिली होता
बघा काय ते हो, मस्त बांधलंय.
बाथरूम.
एक संडास आहे इथं आणि
खुर्ची नाही निळा
आणि बाथरूम वेगळं काढलेलं आहे.
निळा निळा.
हे बघा. आणि हे हॉल आहे बरं का, म्हणजे किचन, बेडरूम आणि हॉल एक झालं. आणि त्याच्यानंतर इथं एक हे वन आर के एका गुंठ्याचं का बघा,
देव खुर्ची. इकडं पण
लय पसारा इथं.
खुर्च्या का
आणि हे वन आर के काढले बघा. हे किचन आहे इथं.
खुर्ची नाही का खुर्ची ना
वाटे आहे, भाड्याने देणार आहे, सगळं भाड्याने देणार आहे. मस्त बांधले पण. हे बघा किचन बिचन वन.
ಅದ್ರೊಳಗ ಅದಾವ ನೆಳಂಗಿ.
आणि हे पसारे वगैरे बघू, त्यांचा विचार चाललाय भाड्याने भाड्याने द्यायचे.
ये
हे बघा किचन बिचन मस्त आहे.
वरती पण असंच वाटतं. जाऊ दे, वरती कुठं जाते एवढं पायऱ्या चढून.
भाड्याने
भाड्याने दिलं तरी भारी, छान बांधलंय घर त्यांनी, मस्त बांधले. थोडं कढीपत्ता द्या आम्हाला गरीबाला.
घेऊन जा.
<laughs> तर बघा फायनली बघा हे रूम आहे. तिकडे दोन दरवाजे, इकडे एक दरवाजा आहे. हे बघा एक गुंठ्यामध्ये वन आर के आणि वन बी एच के असं काढलं. आणि बघा वरती टेरिस आहे, पाहू शकता तुम्ही. कुलूप नाही आहे, मग दरवाजा उघडला नाही की. तर हे बघा लोकांचं घराचं दर्शन आम्ही घेऊन देतो तुम्हाला.
कलर बिलर सगळं मारलं.
एकच सून असली की लाड असतं बाई.
हा ना.
मी काय काढते कढीपत्ता.
आता येत नाही आता सगळ्यांची आता
आवा घेणार आहे मी, फोन केला तर त्यांना. लाईट येणार
त्यो अजून नाही, सगळ्यांकडून पैसे काढणार आहे. इथं काही डीपी आणि त्याला आता कनेक्शन नाही त्याला. ते आता अण्णा तिथं ते खंबे येऊन बसवले, अजून म्हणतात तीन लाख रुपये लागतात. ते म्हटलं तुमचा मालक हे मालक म्हटले तेव्हा दोन दोघातून तेव्हा देणार तेव्हा देतात.
बाद झालं एवढं. काय करायचं? आंबे लय लावले तो, आम्ही येणार आता खायला.